ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आमची माती आमची माणसं कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्याला आठवत असेल, लहानपणी आपण एक गाणं सारखं गुणगुणायचो, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. कवीनं ही जी कविता मांडली आहे ना मित्र, ही मांडलेली आहे पावसाच्या अनिश्चिततेवर. पाऊस कधी येईल, केव्हा येईल, कसा येईल आणि महत्त्वाचं म्हणजे किती येईल हे सांगणं खरंच तसं अनिश्चिततेचं आहे. त्याचा फक्त अंदाज बांधता येऊ शकतो. पावसाळा सुरू झालेला आहे आणि शेतकरी बांधव आपण सगळे लागलेले आहात खरीपाच्या पेरणीच्या तयारीला. अशा वेळेला खरीपाच्या काळातलं पाऊसमान कसं असेल याचा विचार होणं फार आवश्यक आहे. आणि हाच विषय नेमका लक्षात घेऊन आम्ही आज आपल्याकडे असे मान्यवर बोलवलेले आहेत जे आहे कृषी हवामान तज्ज्ञ. हे कृषी हवामान तज्ज्ञ पाहुणे जे आहेत ते आहेत डॉक्टर मनेश यदूलवार. हे बुलढाण्याच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये कृषी विशेषज्ञ म्हणून काम करतात. आपण आज त्यांचं या कार्यक्रमामध्ये आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपण त्यांचं स्वागत करूयात. मनेश सर नमस्कार, खूप खूप स्वागत आपलं आमची माती आमची माणसं या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
आणि आजचा आपला जो विषय आहे खरिपातील पाऊसमान. खरं तर सुरुवातीलाच मला हे सांगा की आता पावसाळा सुरू झालेला आहे, पावसाची वाट आहे, शेतकऱ्यांना ते खरीपाच्या पेरणीच्या तयारीला लागलेले आहेत. या निमित्ताने सुरुवातीला काय सांगाल?
सध्या भारतीय हवामान खात्याने 24 मेला असं जाहीर केलं की केरळमध्ये मान्सून दाखल झाला. त्यानंतर 3 दिवसांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा या मान्सूनचं आगमन झालं. मुंबई पुण्याच्या काही भागामध्ये हा पाऊस सक्रिय झाला मान्सूनचा. त्यानंतर विदर्भामध्ये गडचिरोली जिल्हा आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अरबी समुद्रातील कमी दाबाचा पट्टा आणि बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या टप्प्याची जी सक्रिय वाटचाल होती त्यामुळे आपल्या विदर्भातल्या गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हा पाऊस काही भागामध्ये, तुरळक भागामध्ये सक्रिय झाला होता. परंतु ही कमी दाबाची जी सिस्टीम आहे, ही जी प्रणाली आहे, ही कमकुवत झाल्यामुळे सध्या या मान्सूनच्या पावसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच खंड पडलेला आहे आणि हा पाऊस येत्या काही दिवसातच पुन्हा सक्रिय होईल असं भारतीय हवामान खात्याचं अंदाज आहे.
तर येत्या खरीपाच्या काळामध्ये या पावसाचं बरसणं कसं असेल?
पाऊसमान जो आहे ते सरासरीच्या तुलनेत 106% राहण्याची शक्यता संपूर्ण भारतामध्ये आहे, ज्यामध्ये कमी अधिक 4% तफावत असू शकते. तो पाऊस काही भागामध्ये 110% सुद्धा पडू शकतो, तर काही भागामध्ये 102% सुद्धा पडू शकतो. परंतु इतकं मात्र निश्चित आहे की संपूर्ण भारतामध्ये बहुतांश भागात म्हणजे जवळपास 75% जास्त भूभागामध्ये हा खरीपातील पाऊस जो आहे हा सरासरीच्या तुलनेत जास्त पडणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा जो वार्षिक सरासरी पाऊस 1120 मिलीमीटर पडतो त्याच्या तुलनेत सर्वच भागामध्ये महाराष्ट्राच्या हा पाऊस सरासरीच्या तुलनेत 106% पडण्याची प्रबळ शक्यता आहे.
आपण हे जे पावसाचे अंदाज बांधतो की इथे इतका पडेल, तिथे तितका पडेल किंवा पडेल किंवा पडणार नाही, हे अंदाजच आहेत शेवटी सगळे. तर हे नेमक्या कुठल्या आधारावर हे अंदाज बांधले जातात?
भारताची तर खूप मोठी भिस्त मान्सूनवरती अवलंबून आहे. तर मान्सूनचा अंदाज बांधण्यासाठी सगळ्या जगातील हवामानशास्त्रज्ञ, हवामानाशी निगडीत असलेल्या संशोधन संस्था, कृषी विभागाशी निगडीत असलेल्या संशोधन संस्था खरबो रुपये खर्च करत असतात दरवर्षी की मान्सूनची अचूकता निदर्शनास आली पाहिजे आणि ती सामान्य जनतेसाठी आणि शेतकरी वर्गासाठी सुद्धा उपयोगी पडली पाहिजे. तर हा मान्सूनचा जो अंदाज आहे हा ठरवण्यासाठी सर्वात प्रथम समुद्रातील पृष्ठभागावरच्या पाण्याचं तापमान, त्यासोबतच वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा आणि त्यानंतर प्रत्येक देशामधली भौगोलिक परिस्थिती, स्थानिक परिस्थिती या सर्व बाबींचा वारंवार सूक्ष्मपणे निरीक्षण करून मान्सूनचा अंदाज बांधला जातो. ज्यामध्ये आपल्या भारताचा जर विचार केला तर हिंदी महासागरामधील पश्चिम भाग आणि पूर्व भाग या दोनही ठिकाणचं जे पाण्याच्या पृष्ठभागाचं तापमान आहे याचा जो फरक आहे, ह्या फरकावरती आपल्या इथला पाऊस सक्रिय राहणार आहे खरीप हंगामातला की निष्क्रिय राहणार आहे हे निदर्शनास येतं. त्याचबरोबर जर एल निनोची जी परिस्थिती आहे, म्हणजे पॅसिफिक महासागरामध्ये पूर्वेकडील भागात पृष्ठभागावरचं पाण्याचं तापमान जर वाढलेलं असलं तर पश्चिमेकडील भागामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला असतो आणि मग पूर्वेकडील भागामध्ये पाऊस जास्त पडतो आणि परिणामी पश्चिमेकडे जो काही भूभाग आहे, जसं की आपला आशिया खंड येतो, तर आपल्याकडे पाऊसमान त्यावर्षी कमी असतं, दुष्काळ सदृश परिस्थिती जाणवते. त्याच्याच विरोधात ज्या वर्षी पूर्वेकडील भागामध्ये पॅसिफिक महासागराच्या पाण्याचं तापमान कमी असतं आणि पश्चिमेकडील भागामध्ये जास्त दाबाचं क्षेत्र निर्माण होतं, तर पश्चिमेकडील भागामध्ये पाऊसमान जास्त राहतं आणि त्याचाच परिणाम असा होतो की आपल्या आशिया खंडामध्ये, भारत देशामध्ये पाऊसमान सरासरी चांगलं राहतं. तर यावर्षी अशी परिस्थिती आहे की जे हे पॅसिफिक महासागरातील समुद्राचं तापमान आहे ते न्यूट्रल आहे, तटस्थ आहे आणि त्यामुळे आपल्या इथे त्याचा काही नकारात्मक पावसावरती परिणाम पडणार नाही याची प्रबळ शक्यतासुद्धा भारतीय हवामान खात्याने दर्शवली आणि येत्या 4 महिन्यातसुद्धा अशीच परिस्थिती कायम राहणार आहे. म्हणूनच असं सांगितलेलं आहे की या पूर्ण जून ते सप्टेंबरच्या काळामध्ये, मान्सूनच्या काळामध्ये भारतातल्या 75% जास्त भूभागामध्ये सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस पडू शकतो, पडण्याचा शक्यता आहे.
ही जे घटक आता तुम्ही सांगितले, समुद्राच्या पाण्याचं तापमान असो किंवा इतर घटक जे अल निनो वगैरे, पण या व्यतिरिक्त असं म्हणतात की ज्या ठिकाणी झाडांची संख्या खूप जास्त असते अशा ठिकाणी पाऊस जास्त पडतो असं पण एक म्हटलं जातं. तर त्याचं एक तज्ज्ञ म्हणून तुम्हाला त्याचं कारण काय वाटतं?
आता जसं की झाडांची संख्या आपण आता ज्याला पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो की आता जो सह्याद्रीचा घाटमाथा आहे, तर सह्याद्री डोंगर अरबी समुद्रापासून मिळणारा जो पाऊस आहे तो त्या भागात पाऊस पडतो, पण त्याच्याच खाली घाटमाथ्याच्या खाली जो काही प्रदेश आहे, जसं की महाबळेश्वरच्या खाली वाई आहे, पोलादपूर आहे, तर ह्या भागात सुद्धा पाऊस पडतो, पण तो महाबळेश्वरच्या तुलनेत कमी पडतो. पण त्या ठिकाणची जी सरासरी आहे वाईची, पोलादपूरची, त्या सरासरीपेक्षा तिथला पाऊस जास्तच पडतो.
जास्त पडतो.
आता काय झालं आहे चित्र की हवामान बदल, वैश्विक तापमानामध्ये वाढ जी होते आहे याच्यामुळे आपले जे काही सगळे पूर्वीचे संकेत होते निसर्गाबद्दलचे, हे सगळे आता दिवसेंदिवस फोल ठरत चालले आहेत. म्हणून आता ह्या हवामान बदलाचा दिवसेंदिवस प्रत्येक हवामानाच्या घटकाबद्दल, जसं की तापमान आहे, हवेतील आर्द्रता आहे, वाऱ्याचा वेग आहे, वाऱ्याची दिशा आहे, पर्जन्यमान आहे, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत सूक्ष्मपणे अभ्यासण्याची आता गरज पडली आहे.
बरोबर. सर, आपल्याकडे आपल्या जुन्या पिढीतले लोक असं म्हणताना दिसतात की आमच्या काळामध्ये जरा पावसाळा वेगळा होता, आताच्या काळातला पावसाळा वेगळा आहे. तर याला खरंच काही याच्या मागे असं काही लॉजिक आहे की तो पावसाळा वेगळा होता, हा वेगळा आहे वगैरे असं काही?
जे पूर्वज आहेत हे जे सांगतात की पावसाळा आमच्या काळात जास्त होता, आता पावसाळा कमी झालेला आहे, तर निश्चितच त्यांनी त्यावेळेस जे पावसाचे दिवस बघितले आणि आता जे बघत आहेत त्यामध्ये निश्चितच त्यांना फरक जाणवतो म्हणून ते बोलतात. तर त्या काळामध्ये पाऊसमान जे आहे ह्या 4 महिन्यातलं, याचं एक सुव्यवस्थित विभाजन व्हायचं. 4 महिन्यामध्ये म्हणजे सरासरी एक पूर्ण भारताचा जर विचार केला तर आदर्श पावसाळा 4 महिन्यात आपण असा गृहीत धरतो की 4 महिन्यातले 52 दिवस ज्या भूभागामध्ये पाऊस पडेल, समजा 600 मिलीमीटर पाऊस पडणं अमक्या अमक्या ठिकाणी अपेक्षित आहे 4 महिन्यात, तर हा 600 मिलीमीटर पाऊस 4 महिन्यात 52 दिवसात पडायला पाहिजे.
अपेक्षित आहे. अच्छा, हे काही अंदाज असतात त्याचे म्हणजे असे.
हा म्हणजे एक शास्त्रीय बेस आहे.
हां हां.
परंतु असं पूर्वी व्हायचं, जे आता आपले पूर्वज म्हणतात ना, तर त्यांच्या काळात निश्चितच असं व्हायचं म्हणून ते तसे म्हणतात.
बरोबर.
आता अशी परिस्थिती उद्भवलेली आहे की काही काही भागामध्ये 30 ते 40 दिवसातच हजार हजार मिलीमीटर पाऊस पडतो आहे.
पाऊस पडतो.
काही काही जिल्ह्यामध्ये पावसाचे दिवस 52च्या ऐवजी 65 झालेले आहेत 4 महिन्यातले. त्या 65 दिवसामध्ये कुठं कुठं 700 मिलीमीटर पाऊस पडतो आहे, जो फक्त 52 दिवसात पडायला पाहिजे होता.
पडायला पाहिजे.
काही काही ठिकाणी असं झालेलं आहे की 40 दिवसामध्ये 1200 मिलीमीटर पाऊस पडतो. एका एका दिवशी 125 मिलीमीटर पाऊस पडण्याची वारंवारता वाढत चालली आहे.
म्हणजे कालावधी आणि सरासरी हे याचं गणित थोडंसं जरा इकडे तिकडे होतं, विस्कटलेलं आहे.
हां, विस्कटलेला आहे.
हां, काय तंत्रज्ञान आहे की ज्याच्या आधारावर अचूक अंदाज पावसाचे लावले जातात?
भारतीय हवामान खातं MMCFS multi model climate forecasting system, तसंच मल्टी मॉडेल एन्सेम्बलिंग मॉडेल आणि त्यासोबतच काही क्लायमेट चेंज आणि फोरकास्टशी रिलेटेड मॉडेल्स आहेत, ह्या प्रणाली आहेत. याद्वारे भारतीय हवामान खातं पावसाचा अचूक हवामानाचा अंदाज अभ्यास करतं आणि तो जनतेपुढे आणि शेतकऱ्यांपुढे मांडतं. यामध्ये सर्वप्रथम पावसाचा जो दीर्घावधीचा अंदाज आहे 4 महिन्याचा, जून ते सप्टेंबर महिन्याचा, हा अंदाज सर्वप्रथम भारतीय हवामान खातं 14 ते 15 एप्रिलला जाहीर करतं. त्यानंतर 2021पासनं भारतीय हवामान खात्यानं एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे की हा 14 ते 15 एप्रिलपर्यंतचा जो हवामानाचा अंदाज ते जाहीर करतात 14 ते 15 एप्रिलला, त्या व्यतिरिक्त दर महिन्याचा अद्ययावत पाऊसमान जो आहे तो मे महिन्याच्या अखेरीस जून महिन्यात कसा पाऊस पडणार आहे ते जाहीर करतात. जुलै महिन्यात किती पाऊस पडणार आहे ते जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर करतात. ऑगस्ट महिन्यात पाऊस कसा पडणार आहे, किती पडणार आहे तो जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जाहीर करतात. सप्टेंबर महिन्यात पाऊस कसा पडणार आहे तो ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जाहीर करतात. या आधारे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीचं, त्यांच्या पिकाचं, त्यांच्याजवळ असलेल्या पशुधनाचं सूक्ष्मपणे आणि अचूकतेनं वेल इन ॲडव्हान्स व्यवस्थापन करता येतं.
करता येतं. सर, आपण एक छोटासा ब्रेक घेऊया आणि त्यानंतर परत आपली चर्चा सुरू ठेवूया. शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपण घेऊयात एक छोटीशी विश्रांती आणि त्यानंतर परत आपल्यासोबत आहेत डॉक्टर यदुलवार.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो, परत एकदा आपलं स्वागत आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर मनेश यदूलवार आणि आपण चर्चा करतो आहोत खरीपातलं पाऊसमान या विषयावर. सर, खरीपातलं पाऊसमान साधारण जून ते ऑक्टोबर हा साधारणपणे पाऊसमानाचा कालावधी धरला जातो, तर आणि मे महिन्यामध्ये त्याचा अंदाज लावला जातो साधारण या संपूर्ण कालावधीमध्ये किती पाऊस पडेल. तर 2025चा अंदाज काय सांगतो तुमचा?
2025मध्ये आता 27 मेला भारतीय हवामान खात्याने या पावसाचा जो अद्ययावत अंदाज जाहीर केला आहे त्यामध्ये अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे की जून महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशातसुद्धा 106% पाऊस पडण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये कमी अधिक 4% अंतर तफावत राहू शकते. 4% पाऊस जास्तही पडू शकतो किंवा 4% कमी पडू शकतो.
पण एकूण समाधानकारक.
तरी पण हा जो पाऊस आहे हा समाधानकारक म्हणजे सरासरीच्या तुलनेत जास्तच आहे, 100%पेक्षा जास्तच पडणार आहे. तर फक्त भारतामध्ये पूर्वेकडील जो भाग आहे, जसं की आसाम, त्रिपुरा, मेघालय, नागालँड, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, पश्चिम बंगालचा काही भाग या ठिकाणी जून ते सप्टेंबरमध्ये या चारही महिन्यात सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली आहे.
साधारणपणे असं होतं की अंदाज दिला जातो की या या भागामध्ये पाऊस पडेल आणि बरेचदा असं होतं की वातावरणातले बदल असतील काही आणि तो दुसरीकडे पडतो, म्हणजे अंदाज थोडा. तर याला कुठले घटक जबाबदार असतात मग?
आपण असं सांगतो की येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये अमक्या अमक्या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे.
आहे.
मग आता नेमका पहिला प्रश्न हा येतो की तुरळक ठिकाणी म्हणजे काय? तुरळक ठिकाणी म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये 0 ते 25% जो भूभाग आहे त्याला आपण तुरळक म्हणून हा शब्द वापरतो हवामान खात्याच्या दृष्टीनं. त्यानंतर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मग आता हलका पाऊस म्हणजे कसा? तर हलका पाऊस म्हणजे 2.5 मिलीमीटरपेक्षा जास्त पडणारा आणि 15 मिलीमीटरपेक्षा कमी पडणारा. त्यानंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस 15 मिलीमीटरपासनं 35 मिलीमीटरपर्यंत जो पाऊस पडतो त्याला भारतीय हवामान खातं किंवा महाराष्ट्र शासन किंवा सरकार मध्यम स्वरूपाचा पाऊस म्हणून संबोधतं. तर आता होतं काय की शेतकरी असो किंवा सामान्य माणूस असो की सांगितलं जातं तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, पाऊस पडतोय तुरळक ठिकाणी, पण सर्वसामान्याची ही अपेक्षा असते की सांगितलेलं आहे ना पाऊस पडणार आहे तर पडला का नाही? कारण की 75% जो भूभाग आहे तो कोरडा असतो, 25% भागामध्ये पाऊस पडलेला असतो.
बरोबर.
तर ही एक तफावत आहे. म्हणून भारतीय हवामान खात्याचं वारंवार हे म्हणणं आहे आणि भारत सरकारचाही उपक्रम सुरू आहे. जसं की बुलढाण्याच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये, आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना झाली आहे.
बरं, हे जे वेगवेगळ्या रंगाचे अलर्ट दिले जातात, सहज कुतूहल म्हणून विचारतोय की हे काय असतात अलर्ट म्हणजे?
आता येलो अलर्ट असतं, ऑरेंज अलर्ट असतं, रेड अलर्ट असतं आणि ग्रीन अलर्टसुद्धा असतं.
चार रंगाचे अलर्ट
हां, तर ग्रीन अलर्ट म्हणजे तुम्हाला अजिबात धोका नाही, काही काळजी करण्याची काही गरज नाही, नुकसानकारक नाही, काहीच नाही.
म्हणजे नुकसानकारक पाऊस पडणार नाही. हां,
त्यानंतर तुमचा येलो अलर्ट आला. येलो अलर्टमध्ये फक्त असं सांगण्यात येतं की तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, अवकाळी पावसाची शक्यता आहे, तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा गडगडाट होणार आहे, त्यानंतर वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे, तुरळक ठिकाणी गारपीट होणार आहे, अशी शक्यता वर्तवण्यात येते. तर अशा वेळी तुम्ही फक्त सावध राहा. म्हणजे याची इंटेन्सिटी, याची तीव्रता खूप जास्त राहणार नाही किंवा नुकसानकारक राहणार नाही, परंतु तरीही तुम्ही सावध राहा.
बरोबर.
म्हणजे एक एक्झाम्पल सांगतो की आता समजा आपलं गव्हाची समजा कापणी झाली होती मार्च महिन्यामध्ये आणि एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला समजा जर तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार असेल तर आपण शेतकऱ्यांना येलो अलर्टमध्ये वॉर्निंग इश्यू करतो. त्याचं कारण फक्त एवढंच की बाबा पाऊस पडणार आहे तो संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात पडणार नाही, पण तुम्ही सावध राहा आणि प्रिकॉशन घ्या.
बरोबर
सावध राहा म्हणजे प्रिकॉशन काय हे पण सांगत नाही आपण. सावध राहा म्हटल्यानंतरच शेतकरी त्या तयारीला लागतात.
बरोबर बरोबर.
त्यानंतर तुमचा ऑरेंज अलर्ट. ऑरेंज अलर्टमध्ये वॉर्निंग जी दिली असते, जी चेतावणी दिली असते, जो इशारा वर्तवण्यात येतो, त्याचा अर्थ असा की काहीतरी हवामानामध्ये आकस्मिक बदल होणार आहे आणि त्याचा शेती क्षेत्रावरती, मानवी जीवनावरती निश्चितच विपरीत परिणाम होणार आहे. तर तुम्ही सावधसुद्धा राहा आणि त्या होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीच्या विरोधात ॲक्शन घेण्यासाठी तयारसुद्धा राहा, दक्ष राहा माणसांनी सुद्धा.
म्हणजे शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य माणसांनी पण, असं दोन्ही प्रकार.
ह्या गोष्टी रेड अलर्टच्या ज्या आहेत या एकतर कोस्टल एरियामध्ये समुद्रकिनारपट्टीवरती घडतात. नैसर्गिक आपत्ती जी ओढवते ते त्याची वारंवारता त्या भागामध्ये जास्त राहते.
मुसळधार पावसाची शक्यता.
हा मुसळधार पाऊस म्हणा किंवा मग जी लँडस्लायडिंग होते डोंगराळ भागामध्ये, तर आपण जे ह्या साध्या आपण ज्या भागात आता सध्या वास्तव्यात आहो आपल्याकडे शक्यतो रेड अलर्ट फार कमी प्रमाणात वर्तवण्यात येतो. बाकी मग ग्रीन अलर्ट, येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट आपल्या भागामध्ये वर्तवण्यात येतो.
बरोबर. शेतकरी बंधूंनो, आपल्यासोबत डॉक्टर यदुलवार आहेत. खरीपातलं पाऊसमान या विषयावर आपण चर्चा करतो आहोत आणि आपण बघत आहात कार्यक्रम आमची माती आमची माणसं. एक छोटीशी विश्रांती घेतो आहोत.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो, परत एकदा आपलं स्वागत आमची माती आमची माणसं कार्यक्रमामध्ये आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर यदुलवार. सर, आपण पावसाबद्दल बरीच चर्चा केली आहे, पण हा पाऊस कसा येणार, कधी येणार, किती येणार या सगळ्या अंदाजाबद्दल चर्चा झाली, पण शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोचवणं, तर याच्याकरता ज्या ज्या साधनांचा आणि ज्या ज्या माध्यमांचा वापर केला जातो, थोडंसं त्याच्यावर पण आपण प्रकाश टाकावा.
भारत सरकार आणि भारतीय हवामानशास्त्र विभाग, त्यालाच हिंदीमध्ये भारत मौसम विज्ञान विभाग म्हणतात, ह्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने 2017-18 या वर्षापासून संपूर्ण देशामध्ये हवामान संवेदनशील 199 जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना करण्यात आली. त्याच्या मागचा मुळातच हेतू हा होता की हवामानात होणारे आकस्मिक बदल आणि हवामानाचा अचूक अंदाज शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील सगळी कामं करण्यासाठी विहित वेळेत मिळाला पाहिजे. त्यासाठी ह्या 199 जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राची स्थापना 2017-18पासून करण्यात आली. आणि मग आता ह्या जिल्हास्तरीय कृषी हवामान केंद्राचं मुख्य काम हे आहे की आठवड्यातून दोनदा, दर मंगळवारी आणि दर शुक्रवारी शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये येणाऱ्या 5 दिवसामध्ये हवामान कसं राहणार आहे, म्हणजे कमाल तापमान किती राहणार आहे, किमान तापमान किती राहणार आहे, हवेतील आर्द्रता किती राहणार आहे, त्या त्या तालुक्यामध्ये पर्जन्यमान कसं राहील, वाऱ्याचा वेग कसा राहील, वाऱ्याची दिशा कशी राहील, वाऱ्याचा वेग किती राहील, आकाश अंशतः ढगाळ राहील, पूर्णतः ढगाळ राहील की निरभ्र राहील, स्वच्छ राहील, ह्या सर्व 7-8 हवामानातील घटकांचा आठवड्यातून दोनदा शेतकऱ्यांना त्या त्या राज्यातील स्थानिक भाषेमध्ये, लोकल लँग्वेजमध्ये व्हॉट्सअपच्या मार्फत प्रामुख्यानं आणि प्राधान्यानं शेतकऱ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवला जातो.
संदेश पोहोचवला जातो. सर, खूप मोलाची माहिती आजच्या कार्यक्रमातून तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना दिली आहे आणि असेच तुम्ही आम्हाला भेटत राहा. आपण परत कधीतरी भेटू अशीच माहिती देण्याकरता शेतकरी बांधवांना. आजच्या पुरता धन्यवाद.